नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय अवसाटणे अड्ड्यातील आणखी एक नंदी. दादा, आपलं नाव कसं
माझं नाव आदिनाथ अविनाश पारवे.
आणि नंदीचं नाव
गोविंदा.
काय सांगाल गोविंदाबद्दल?
गोविंदा आतून पळतो, एकच नंबरचा बैल आहे. आम्ही आताच खरेदी केला आहे, 4-5 महिने झालेत. आतापर्यंत त्याच्या 12-14 शर्ती झाल्यात, 14 गुलाल झाले लागोपाठ.
14 गुलाल झाले आहेत, नवीन आत्ताच घेतलेला आहे, 4-5 महिने झालं.
लागोपाठ. आता वासराने 4 दात होईल तो, आता दात पाडले त्यांनी.
नक्कीच मित्रांनो, तुम्ही पाहताय नवीन नंदी आहे आणि इच्छा अपेक्षा पूर्ण करताना दिसत आहेत. काय सांगाल गोविंदाबद्दल?
बैल खूपच पळतो, एकच नंबरचा बैल आहे. थोडा आम्ही पायऱ्यांचा थोडासा इश्यू येतो, तर टॉपचा पायरा झाला तर टॉपचीच गाडी केलो आम्ही. सध्या तरी नंबरमध्येच पळतो बैल.
सध्या कोणाच्या नावाने गाडी पळते?
मालक इथे पाहिजे, या इकडे या.
पुढे ये ना.
गाडी पळते अनंत तात्याबा रेवणे यांच्या गाडी पळते.
अनंता तात्या रेवणे.
दादा या ना पुढे.
पुढे पुढे पुढे.
दादा, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
काय नाही, आपल्या अपेक्षा पूर्ण करतोय, ते जेव्हा समाधान.
बैलाने बैलाचा पैसे भेटला आमचं, बैलाने रास हाऊस केले आमचे.
नक्की नक्कीच,
जाईल तिथे बैलाचा गुलाल आहे.
इच्छा पूर्ण केली.
बैलाच्या मुलं अजूनपर्यंत कधी गाडी पडलीच नाही. बैलाने आम्हाला कधी नाराज नाही केलं,
कधी नाराज नाही केलं बैलांना. नक्की नक्कीच.
कधीच नाराज नाही केलं. बैल हारला तरी कधी खावटी खातच नाही बैल.
आज कुणाबरोबर पायरा होता?
आज पहिला होता शापूरचा होता, किनोलीचा बैल होता, लक्षा म्हणून बैल
शहापूरचा होता.
लक्ष.
होता. आपले मित्र आहेत ते पण.
नक्कीच. कसा नाद लागला हा शर्यतीचा?
आनंद आपल्याला लयच वर्षापासून, 20-25 वर्षापासून आपल्याला.
वडिलांपासून जुना बैल होता.
वडिलोपार्जित नाद आहे. नक्कीच वडिलोपार्जित नाद आहे. जुना असा कोणता बैल होता का?
आतापर्यंत ते किती बैल झाली तुमची?
जुना आमचे झाली 15-20 बैल आली, 20 बैल आली,
किती बैल आहेत?
20.
20 बैला
20 बैल आहेत टोटल.
20 बैल झाली आमची आतापर्यंत.
झाली आतापर्यंत 20 बैल झाली. नक्कीच तुम्ही पाहू शकता.
जुना कांचा बंदी नंदीचं नाव सांगा ना.
विजय आणि राजा एक नंबर गाडी पळायची पहिले.
म्हणजे मान सन्मान मिळवून दिला अशी गाडी,
विजया राजा आणि पप्प्या.
विजय राजा आणि पप्या. नक्की नक्कीच तुम्ही पाहताय. काय सांगाल त्या जुन्या बैलांच्या बद्दल?
जुने जसे हाऊस फेडले तसे आमचे यांना फेडले पाहिजे.
जुना बैल म्हणजे जुनच बैल होतं एकदम, म्हणजे हाऊस हाऊस लय हाऊस भेटली तसं तसं.
आमची गाडी कधी पण लागली ना की आमची गाडी गिरंगल खायची, गोल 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 फिरायची.
जुनी जुनी बैला
पण किती का नाही अंतर असो ना, तो बैलाला बैल दिसला का तो असा बावरा व्हायचा.
पंढरी शेठ फडके गाडी उभं राहून बैल बघायचं आहे.
स्वर्गीय आपल्या आप्पा गाडी उपर आपली गाडी बघायची.
तुमची गाडी बघायची, जुनी गाडी.
जुनी गाडी.
नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय स्वतः पंढरीशेठ फडके यांची गाडी बघायची फेऱ्याला गेल्यानंतर. दादा, आणखी काय सांगाल, कशी घरचं वातावरण कसं आहे किंवा कशी निगा राखली जाते, कसं ट्रेनिंग घेतलं जातं?
बैलाला
घरचं वातावरण तर आमचं खूप चांगलं आहे. आज हे चुलते आहेत, ते चुलते तुकाराम रेवणे हे चुलते आहेत, शंकर रेवणे हे चुलते आहेत. पण आमची आज बैलांना पूर्णपणे हाऊस पिटवलेली आहे. ह्याच्या पुढे पण पिटवल. आणि आज आम्ही बिनजोडची गाडी मारलेली आहे आमच्या बैलांनी.
बॅनरवर गाडी जमली होती आमची.
नक्की नक्कीच
बॅनरवर.
नक्की नक्कीच दादा, धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद.